आज आपण चमचमीत अशी काळ्या वाटाण्याची उसळ बनवणार आहोत. ही आंबोळीसोबत तर मस्तच लागते, पण पोळी भाकरीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता, एवढी टेस्टी होते. आपण कशी करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे एक वाटी एवढे काळे वाटाणे मी रात्रभर भिजत घातलेले होते, व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. त्यातलं पाणी काढून टाकले आणि हे आता एका कुकरमध्ये घेतलेत. आता यामध्ये आपण पाणी घालूयात. वाटाणे पूर्ण बुडतील एवढं पाणी घालायचं, वरती थोडंसं पाणी यायला हवं. यासोबतच यामध्ये मीठ घालायचे आणि कुकरचं झाकण लावून हे वाटाणे आपल्याला शिजायला ठेवायचे. हे वाटाणे शिजायला थोडासा वेळ जास्त लागतो, त्यामुळे मीडियम फ्लेमवरती 4 ते 5 शिट्ट्या आपण कुकरच्या करून घेणार आहोत. आता हे वाटाणे शिजायला ठेवलेले तोपर्यंत आपण यासाठी एक वाटण तयार करूयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये अगदी थोडंसं तेल घेतले, त्यामध्ये एक उभा चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. कांदा आपण भाजून घेऊयात. कांदा खूप जास्तही ब्राऊन करायचा ना आपल्याला. कांदा हलकासा गुलाबी रंगावरती आला की आपल्याला यामध्ये बाकीचं साहित्य घालायचं आहे. आता पाहू शकता कांदा व्यवस्थित भाजला गेलेला आहे, यापेक्षा जास्त ब्राऊन नाही करायचा. या पद्धतीने कांदा झाला की यामध्ये आपण आलं आणि लसूण घालूयात आणि यासोबतच ओलं नारळ घालूयात. आता पुन्हा हे 2 ते 3 मिनटं मी परतून घेणार आहे, खूप जास्तही भाजायची गरज नाही. ओलं नारळ तुम्हाला नसेल घालायचं तर यामध्ये तुम्ही सुकं खोबरं देखील वापरू शकता, पण जर मालवणी किंवा कोकणी पद्धतीने जर तुम्हाला बनवायचं असेल तर शक्यतो नारळाचा वापर करा. आता पुन्हा 2-4 मिनटं हे मी भाजून घेतले सगळं एकत्र. गॅस आता मी बंद करणार आहे आणि हे गार करून याचं वाटण तयार करून घेणार आहे. तोपर्यंत वाटाणे देखील शिजले गेलेले आहेत. आता फोडणी करूयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये तेल घातलेले, गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि यामध्ये मसाला घालायचा आहे. तर इथे मी वापरत आहे सिम्पली स्वादिष्ट हे यूट्यूब चॅनल तुम्हाला माहितीच आहे, भारतीताई म्हात्रे यांचं. तर त्यांचा स्पेशल आगरी मसाला आपण यामध्ये वापरणार आहोत. जशा त्यांच्या रेसिपी छान असतात तेवढाच टेस्टी मसालासुद्धा आहे. तुम्हाला हा मसाला ऑर्डर करायचा असेल तर लिंक ते डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की चेक करा. हा मसाला तेलामध्ये घालायचा आहे, थोडी हळद घालायची, कोथिंबीर घालायची आणि कमी फ्लेमवरती अगदी अर्धा मिनिट आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. आणि लगेचच यामध्ये आपण तयार केलेलं जे वाटण आहे कांदा खोबऱ्याचं ते घालून याला परतून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपण चांगलं परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने वाटण परतून घेऊयात. जेवढं व्यवस्थित परतलं जाईल तेवढी टेस्ट छान येते. आणि मसाला घालताना नेहमी तेलातच घालायचा आहे, वरून घालण्यापेक्षा भाजीला रंग छान येतो, चवही चांगली लागते. अशा पद्धतीने आता आपलं जे वाटण आहे परतून झालेले, यापेक्षा खूप जास्तही परतण्याची गरज नाही, व्यवस्थित परतलं गेले. आता आपण जे शिजवून घेतलेले वाटाणे आहेत ते आपण यामध्ये घालूयात. वाटाणे अगदी व्यवस्थित शिजायला हवेत, एकदम मऊ व्हायला हवेत. वाटाणे घातलेले थोडे शिल्लक ठेवायचेत आपल्याला, ते मिक्सरमधून आपण बारीक करून घेणार आहोत किंवा मॅशरने बारीक करून घ्यायचे आणि हे आपण परतून घेऊयात. मसाल्यामध्ये 2-3 मिनटं असं परतून घ्यायचे आणि यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालताना शक्यतो गरम पाणीच वापरायचं, गरजेप्रमाणे घालायचं, तुम्हाला किती रस्सा हवा आहे त्यानुसार. तुम्ही ही उसळ अगदी सुकीही बनवू शकता, पण आंबोळीसोबत किंवा पोळी भाकरीसोबत जर खायची असेल तर असा थोडासा रस्सा छान लागतो. बघू शकता या पद्धतीने एवढं पाणी घातलेलं आहे मी. याला आणखी आपण शिजवणार आहोत, शिजून पुन्हा हे घट्ट होणार आहे. आपण जे वाटाणे बाजूला ठेवलेले होते ते मी मिक्सरमध्ये थोडेसे फिरवून घेतलेले आहेत. यामुळे आपली जी उसळ आहे त्याला थिकनेस छान येतो. अगदी 2 चमचे एवढेच वाटाणे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत. यामध्ये मीठ घालूया. मीठ आपण अगोदर वाटाणे शिजवतानाही घातलेलं आहे, त्यानुसारच आपल्याला नंतर मीठ घालायचं किंवा चव बघून घालू शकता. थोडी कोथिंबीर घातलेली आहे, मिक्स करून घेऊयात. याला मोठ्या फ्लेमवर एक उकळी येऊ द्यायची आणि नंतर आपल्याला कमी फ्लेमवरती ही उसळ शिजवून घ्यायची आहे. आवडत असेल तर तुम्ही यामध्ये 1-2 कोकमही घालू शकता, छान लागतं. आता बघू शकता एकदम मस्त आपली इथे उसळ तयार झालेली आहे किंवा ही वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे. गॅसची फ्लेम मी बंद केली आहे. थिकनेसही पाहू शकता अगदी छान आलेला आहे आणि चवीला सुद्धा मस्त झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.